तर नमस्कार मित्रांनो, तर आपली ओनरशिप घेतलेली भवानीनगर, बारामती, इंदापूर रोड जंक्शन.
जंक्शनमध्ये घेतलेले.
तिकडं ते हातुर्ण पण आलं ना?
जंक्शन हा.
हातुर्णे, वालचंदनगर, शेळगाव.
समजे आले. तर भवानीनगर कारखाना, तिकडं कोणाला मसाला पाहिजे असला आपला तर ऑर्डर करू नका.
तालुका इंदापूर तालुक्याच्या मधोमध आहे हा.
तर ह्या दादांना कॉल करा आणि मसाला घ्या. ह्यांचा मसाला तुम्हाला असा भेटन तुम्हाला पाव किलोचे पॅकिंग, अर्धा किलो, 1 किलोचे पॅकिंग. तर त्यांचा मसाला 20 किलोचे आणि पेमेंट पण ह्यांनी केलेलं आहे. तर मसाला शिल्लक नाही, उद्याच्याला तुमचा मसाला पॅकिंग करून भेटन. ताजा मसाला द्यायचा. नंबर सांगा तुमचा.
9890143496.
ह्या नंबरला कॉल करा आणि मसाला घ्या.
स्क्रीनवर पण नंबर दे.
आणि स्क्रीनवर पण नंबर देतो, त्यावर कॉल करून ह्यांच्याकडून मसाला घ्या. मसाला एक नंबर आहे.
एक नंबर मसाला आहे. मसाल्याची काही एक नंबर क्वालिटी.
एकदा तुम्ही चव घेतली, बघितली.
तर आम्ही एकदाच कालवण केलेलं आहे, तर दुसऱ्यांदा ओनरशिपच घ्यायला नाही.
ओनरशिप डायरेक्ट. हा, कसलं क्वालिटी म्हणायचं. हा हा नाही ताई?
एक नंबर क्वालिटी आहे मसाल्याची.
जमतं जमतं, ठीक आहे. चला, जर कोणाला ओनरशिप पाहिजे असले, बरेच गाव मी बुक केलेली, 20 तालुके केलेले आहेत. जर कुठलं
आपल्याला पूर्ण महाराष्ट्राभर करायचा आहे मसाला आपला.
ठाण्याला, पुण्याला वगैरे तिकडे समधीकडे गेलेला आहे. कोणाला ओनरशिप पाहिजे असली, गाव सांगा. जर नसेल दिलं त्या गावात तर तुम्हाला देऊ. चला.
आला कोणला बंद.